नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर मागच्या पाठात आपण आंतरराष्ट्रीय संबंध, त्याचे स्वरूप, त्याच्या व्याख्या याविषयी माहिती पाहिली. तर आजचा आपला घटक आहे राष्ट्रीय सत्ता. म्हणजेच राष्ट्रीय सत्ता म्हणजे काय आणि राष्ट्रीय सत्तेचे प्रमुख घटक कोणते याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पदवी स्तरावर बी ए एस वायला आंतरराष्ट्रीय संबंधाचा जो पेपर आहे याच्या टायटलमध्ये हा विषय आलेला आहे. तसेच राज्यशास्त्र या विषयामध्ये जर कोणी नेट सेटची तयारी करत असेल तर त्याच्यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच अन्य ज्या स्पर्धा परीक्षा आहे याच्यामध्ये सुद्धा हा विषय विचारला जातो आणि याचा सखोल अभ्याससुद्धा याच्यात केलेला जातो. थोडक्यात सांगायचं म्हणजे राष्ट्रीय सत्ता हा जो घटक आहे हा ज्या देशा ज्या देशाकडे मुबलक प्रमाणात असतो तोच आज जागतिक स्तरावर आपला प्रभाव निर्माण करू शकतो. थोडं सांगाय थोडक्यात सांगायचं म्हणजेच काय की रास सत्तेची संकल्पना ही आधुनिक काळात विकसित झाली असली तरी प्राचीन काळातही राजकारणात सत्तेला अतिशय महत्त्वाचे स्थान दिले जाई. कौटिल्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथात राजाने साम, दाम, दंड, भेद अशा मार्गाचा अवलंब करून राष्ट्रीय सामर्थ्यात वाढ कशी करावी असा उपदेश केलेला आहे. राजकारणामध्ये सत्ता हे साधन आहे, त्याचबरोबर ते साध्य देखील आहे. सत्तेचा वापर करून प्रत्येक राष्ट्र आपल्या हितसंबंधाचे रक्षण व संवर्धन करीत असते, त्यामुळे ते साधन असते, परंतु सत्ताप्राप्ती हे साध्य असते. आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्तेला अत्यंत महत्त्व आहे. सत्ता ही आंतरराष्ट्रीय राजकारणाचा केंद्रबिंदू असते. किंबहुना संपूर्ण राजकारण हे सत्तेभोवती सदैव फिरत असते असे म्हणता येईल. जॉर्ज कॅटलिन यांच्या मते सत्तेचे शास्त्र म्हणजेच राज्यशास्त्र होय. जागतिक सर्व संघर्ष सत्तेसाठीच चाललेले असतात. हॅन्स मॉर्गेन्थॉ याच्या मते सत्तेसाठी संघर्ष हा सर्वकालीन व जागतिक स्वरूपाचा असतो. सत्ता किंवा शक्तीशिवाय राजकारण केले जाऊ शकत नाही. राज्याचे संरक्षण, सर्वांगीण विकास यासाठी सत्तेची आवश्यकता असते. याच सत्तेचा उपयोग आंतरराष्ट्रीय राजकारणात देखील राज्ये करीत असतात व आपला प्रभाव जागतिक राजकारणावर टाकण्याचा प्रयत्न करीत असतात. तर सत्ता ही राज्यशास्त्रीय मध्यवर्ती संकल्पना आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासातही सत्तेचे संकल्पना केंद्रवर्ती ठेवून अभ्यास केलेला आहे. राजकीय व्यवस्थेतील राज्यकारभाराविषयी सर्व प्रश्न सत्तेशिवाय सुटत नाही. उदाहरणार्थ आर एच टोनी यांनी सत्तेची व्याख्या पुढीलप्रमाणे केली आहे. एक व्यक्ती किंवा व्यक्तिसमूह आपल्या इच्छेनुसार इतर व्यक्तीचे किंवा व्यक्तिसमूहाचे वर्तन बदलू शकते अशी क्षमता म्हणजेच सत्ता.
तसेच डेव्हिड ईस्टन यांच्या मते जेव्हा एखादी व्यक्ती किंवा गट आपल्या इच्छेनुसार इतर व्यक्तीच्या कृती निर्धारित कर करतो तेव्हा त्यांच्यात जो संबंध निर्माण होतो त्यास सत्ता असे संबोधले जाते. म्हणजे सत्तेच्या या उपरोक्त व्याख्या लक्षात घेतल्यास राष्ट्रीय सत्ता याची व्याख्या आणि अर्थ आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येईल. तर आतापर्यंत आपण सत्तेविषयी बोलत होतो. सत्ता म्हणजे काय याची आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर आता पाहायचं आहे आपल्याला राष्ट्रीय सत्ता म्हणजे काय. तर पेडलफोर्ड व लिंकन यांच्या मते आपली उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी राष्ट्राने निर्माण केलेली व निरनिराळ्या क्षेत्रामध्ये अंगीकारलेली क्षमता म्हणजेच राष्ट्रीय सत्ता. तर पेडलफोर्डर यांनी राष्ट्रीय सत्तेची अशी व्याख्या केलेली आहे. त्याचप्रमाणे ए एच डॉक्टर यांच्या मते स्वतःचे राष्ट्रीय ध्येय धोरण आणि हित अंमलात आणण्यासाठी इतर राष्ट्राच्या कृतीवर प्रभाव पाडणारी राज्याची क्षमता म्हणजेच राष्ट्रीय सत्ता किंवा राष्ट्रीय शक्ती असे म्हणता येईल. अशा प्रकारे आपण राष्ट्रीय सत्ता ही प्रत्येक देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच सर्व राष्ट्र राष्ट्रीय सत्तेत वाढ करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. तर आता पाहूया आपण राष्ट्रीय सत्तेचे घटक. राष्ट्रीय सत्ता प्रामुख्याने पुढील महत्त्वपूर्ण घटकावर आधारलेली आहे. त्याच्यातला पहिला महत्त्वाचा घटक आहे भौगोलिक परिस्थिती. तर राष्ट्रीय सत्ता ही भौगोलिक परिस्थितीवर मुखत्वे मुख्यत्वे आधारलेली असते. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये देशाचे भौगोलिक स्थान महत्त्वपूर्ण ठरते. नेपोलियनने म्हटले होते की देशाचे परराष्ट्रीय धोरण त्याचा भूगोल ठरवीत असतो. देशाला लाभलेली भूमी, तिचे आकारमान, सीमा, नैसर्गिक साधनसंपत्ती, सुपीकता, हवामान, प्रदेश आणि वैशिष्ट्ये या सर्व बाबी राष्ट्रीय सत्तेमध्ये महत्त्वाची भूमिका निभावित असतात. तर दुसरा घटक आहे लोकसंख्या. तर लोकसंख्या ही प्रत्येक देशाची संपत्ती असते. त्यामुळे तो राष्ट्र सत्तेचा महत्त्वपूर्ण घटक समजला जातो. पूर्वी राष्ट्राच्या संरक्षणाच्या दृष्टीने अधिक लोकसंख्येला महत्त्व होते. जसं उदाहरणार्थ हिटलर आणि मुसोलिनीसारख्या हुकुमशहाने लोकसंख्या वाढीवर भर दिला होता. जेवढी जास्त लोकसंख्या तेवढी जास्त राष्ट्रीय सत्ता असे पूर्वी समीकरण होते. परंतु आधुनिक काळात जगात लोकसंख्या प्रचंड वाढली आहे. चीन, भारतसारख्या देशाची लोकसंख्या सव्वा अब्जापेक्षा अधिक आहे. एवढी लोकसंख्या देशाच्या विकासाला हानिकारक समजली जाते. म्हणूनच भारत चीनमध्ये लोकसंख्या स्थिरतेसाठी प्रयत्न होऊ लागले आहेत. लोकांच्या गरजा भागविण्यासाठी आवश्यक असणारी साधनसंपत्ती मर्यादित असल्याने वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागवणे कठीण जाते.
म्हणजेच लोकसंख्या ही देशाच्या सबलतेचे तसेच दुर्बलतेचे सुद्धा कारण ठरू शकते. देशातील नागरिक कष्टाळू, कार्यक्षम, कार्यकुशल असतील तर मोठ्या सं लोकसंख्येचा देशाला लाभ मिळतो. मात्र या उलट जर परिस्थिती असल्यास वाढत्या लोकसंख्येमुळे देशाला सामाजिक, आर्थिक, राजकीय समस्यांना सामोरे जावे लागते. भारतासारख्या देशात प्रचंड लोकसंख्या देश विकासाला सर्वात मोठा अडथळा ठरला आहे. म्हणूनच राष्ट्रीय सत्तेकरिता देशाकडे असलेली भूमिका व इतर साधनसंपत्ती यांचा समतोल आणणारी असणारी लोकसंख्या फायदेशीर ठरते. अन्यथा अतिरिक्त लोकसंख्येमुळे दारिद्र्य, बेकारी, निकृष्ट राहणीमान अशा अनेक समस्या निर्माण होतात आणि लोकांची कार्यक्षमता ढासळून राष्ट्रीय सत्तेचा ऱ्हास होतो. तर यानंतरचा पॉईंट आहे तिसरा, राष्ट्रीय चारित्र्य. तर राष्ट्रीय चा चारित्र्य हा महत्त्वाचा घटक आहे. हा राष्ट्रीय सत्तेचा महत्त्वपूर्ण घटक आहे. जसं मॅर्गेनथॉने राष्ट्रीय चारित्र्याला सर्वात महत्त्वाचे स्थान दिले आहे. रा नागरिकांचे मनोबल हे राष्ट्रीय चारित्र्यावर अवलंबून असते. देशां देशाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, सामाजिक, आर्थिक, राजकीय वारसा या बाबतीतून राष्ट्रीय चारित्र्य दृष्टीस पडते. राष्ट्रीय चारित्र्यामुळे राष्ट्रप्रेम निर्माण होते आणि आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची नागरिकांची मानसिकता मानसिक तयारी असते. नागरिकांमध्ये राष्ट्रभक्ती, साहस, विश्वास, धैर्य, परस्पर आपुलकी, सहकार्य अशा गुणातून राष्ट्रीय चारित्र्यात वाढ होते. नागरिकांमधील एकतेमधून राष्ट्रीय एकात्मता, बंधुता, राष्ट्रबांधणी घडून येते व त्यामुळे राष्ट्रीय सत्तेत वाढ होते. जबाबदार नागरिकामुळे देश विकासाला मदत होते. द्वितीय महायुद्धात प्रचंड हानी होऊनही जपानसारखा चिमुकले राष्ट्र आज प्रचंड विकसित विकसित झाले आहे. थोडक्यात राष्ट्रीय चारित्र्य राष्ट्रीय सत्तेच्या निर्मितीत महत्त्वाचे ठरते. तर चौथा मुद्दा आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. तर वर्तमान काळात प्रत्येक राष्ट्राची राष्ट्रीय सत्ता विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासावर अवलंबून आहे. मानवाच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी विज्ञान तंत्रज्ञानाने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. कोणताही देश आज तंत्रज्ञानाशिवाय आपला विकास साध्य करू शकत नाही. रोज नवे नवे शोध आज लागत असून तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन सुखमय बनले झाले आहे. शेती, उद्योगधंदे, व्यापार, शिक्षण, प्रशासन, वाहतूक, संचार माध्यमे, लष्करी किंवा युद्ध अशा सर्व क्षेत्रात तांत्रिक प्रगतीने छाप सोडली असून संपूर्ण देशाची आर्थिक, सामाजिक, राजकीय व्यवस्था प्रभावित झाली आहे. राष्ट्राची प्रगती ही विज्ञान तंत्रज्ञानाच्या विकासावर आधारलेली आहे. आज जेवढे देश विकसित म्हणून आपण ओळखतो, त्या देशात विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास प्रचंड घडून आला आहे. उदाहरणार्थ अमेरिका, चीन, इंग्लंड, फ्रान्स, जपान ही राष्ट्रे तंत्रज्ञानाच्या विकासामुळे शक्तिशाली बनली आहेत. हां, तर पाच, नेतृत्व. राष्ट्रीय सत्तेच्या विकासासाठी कुशल नेतृत्वाची गरज असते. देशाला कुशल नेतृत्व नेतृत्व प्राप्त झाल्यास निश्चितपणे राष्ट्रीय सत्तेचा विकास घडून येतो. कुशल नेतृत्वाची गरज युद्ध व शांततेच्या काळात प्रत्येक देशासाठी आवश्यक असते. देशातील उपलब्ध मर्यादित साधनसामग्रीचा सुयोग्य वापर करून देशाचा विकास करणे कुशल दूरदर्शी नेतृत्वामुळे शक्य होते. संकटकाळात जनतेचे मनोबल उंचाविणारा, नागरिकांना एकतेच्या सूत्रात बांधणारा, नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीची ज्योत पेटवणारा व्यक्ती राष्ट्राचे नेतृत्व करीत असल्यास राष्ट्रीय विकास होतो. भारतात महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर चीनमध्ये माओ, रशियात लेनिन, स्टॅलिन, इजिप्तमध्ये नासरे, तुर्कस्तानात केमाल पाशा, अमेरिकेत जॉर्ज वॉशिंग्टन आणि इंग्लंडमध्ये चर्चिल यासारख्या कुशल नेतृत्वामुळे त्या देशाच्या राष्ट्रीय सत्तेत वाढ झाली. नेतृत्व जर कुशल नसल्यास मात्र राष्ट्रीय सत्तेचा ऱ्हास घडून येतो. नंबर सहा, नागरिकांचे मनोबल. तर देशातील नागरिकांचे मनोबल राष्ट्रीय सत्तेचा महत्त्वाचा घटक आहे. नागरिकांनी आपली कर्तव्ये योग्यरित्या पार पाडली पाहिजे, म्हणजेच नागरिकांनी जबाबदारीने वागले पाहिजे. नागरिकांना स्वदेशाबद्दल वाटणारे नितांत प्रेम, देशभक्ती, देशावरील विश्वास, श्रद्धा, देशासाठी स्वार्थत्यागाची प्रवृत्ती, देशासाठी प्रसंगी बलिदान देण्याची भावना यातून नागरिकांचे मनोबल दिसून येते. देशासाठी नागरिकांनी कोणतेही कष्ट सहन करण्याची तयारी ठेवली तर देशाचा विकास निश्चितच घडून येतो. राष्ट्रासमोरील संकटकाळात संघटितरित्या देशाच्या पाठीशी उभे राहणे आवश्यक असते. यातून राष्ट्राची बांधणी होते व राष्ट्रीय सत्तेत वृद्धी होते. याशिवाय विचार प्रवृत्ती, आर्थिक विकास यासारखे घटक राष्ट्रीय सत्तेचे घटक म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे आज आपण राष्ट्रीय सत्ता म्हणजे काय आणि राष्ट्रीय सत्तेचे महत्त्वाचे घटक अभ्यासले आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तसेच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.